खंडेराव, तुझा वारसा केवळ तुझं घरदार, जमीन जुमला, शेत शिवार एवढाच नाही. गेल्या 10,000 वर्षांपासूनच्या कृषी संस्कृतीचा हा सतत तुझ्यापर्यंत झिरपत आलेला वारसा आहे. तो तुला असा पालीच्या शेपटासारखा खटकन तोडून पुढे जाता येणार नाही, तोडताही येणार नाही. औद्योगिक व्यापारी महानगरी लोकांच्या उन्मूलित भूतावळीत शिरणं काही फार कठीण नसतं. लाखो लोक ते करतच असतात. पण खंडेराव, तू इतका क्षुद्र नाहीयेस. घराला अंगण आणि दारी पिंपळ ही तुझी ओळख. ह्या गोष्टी नसलेलं भोवताल तुला चालेल? ऊन, पाऊस, चांदणं, जमीन, गवत, पशुपक्षी, प्राणी, झाडं, झुडपं, लोकगीतं, दंतकथा, वाक्प्रचार हे काहीच नसलेला झगझगीत वांझ परिसर तुला चालेल? भरकटू नकोस, तुझे पाय शाबूत ठेव. सगळे रस्ते आपले पाय गिळण्याची वाटच पाहत असतात. हवाई, समुद्री, जमिनी, रूळ, महामार्ग, सडका, यंत्रांनी संध्याकाळपर्यंत कुठल्या कुठे नेऊन टाकणारे लंडन, न्यूयॉर्क, चंद्रावर सुद्धा. पण तुला वाचवेल तुझी स्वतःची पायवाट. ती तुला कधी सोडून जाणार नाही, कारण तूच ती तयार करतोस. तीच घे. जहाजावरून सोडलेला कावळा जसा परत जहाजावर येतो, जशी वादळी पावसात मुंगी आपल्या पूर्वजांच्या वारुळाकडे लगबगीनं धावत येते, खंडू, बेडर होऊन जगण्याच्या ह्या कोलाहलात भाग घे. जगणं ही प्रक्रिया आहे, तिच्यात भाग घेणं एवढंच खरं असतं. ते बरं का वाईट हे नंतर ठरतं.